सोलापूर जिल्ह्यातून पंचवीस हजार गाड्या मनोज जरांगे पाटील यांच्या एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जाणार आहेत. जे नेते समाजासाठी पुढे येतील तेच यापुढे आपले असतील. गरजवंत मराठ्यांनी आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचा निर्धार माढाच्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत करण्यात आलाय. यावेळी मराठा समन्वयक माऊली पवार, राजन जाधव, महेश पवार, ॲडव्होकेट श्रीरंग लाळे यांच्यासह मराठा समाज बांधवांनी मराठा आरक्षणाच्या अखेरच्या लढाईत सहभागी होण्याचं आवाहन केलं. माढ्यातील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींना शंभू साठेंनी निरोप दिला होता. मात्र वाकावचे सरपंच ऋतुराज सावंत हे वगळता अन्य कोणताच लोकप्रतिनिधी आला नसल्याबद्दल तीव्र नाराजी दर्शवली. पाहुयात बैठकीत कोण काय म्हणालं. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
आणि बाय हार्ट आता तुम्ही मी जे काय प्रश्न विचारतोय त्या प्रश्नाची बेंबीच्या देठापासून उत्तर द्या. जगातील सगळ्यात मोठी सभा घेणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. मराठ्यांची आन बान शान आणि मान जगात ताट करणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. मराठ्यांच्या गळ्यातील ताईत त्याचं नाव सांगा. Doctor M B B S V M medical college Solapur. आजची फर्स्ट इयरची ऍडमिशनची यादीतनं मी काढून आलेली माहिती तुम्हाला सांगतो बांधवांनो. या दोन प्रश्नाचं उत्तर या सभेत देणं गरजेचं होतं. आणि मी दहा वर्ष झाले ह्या ह्याच्यात का काम करतोय अतिशय महत्वाचं सांगतो. मी ज्या कॉलनीत सोलापुरात राहतो, साडेतीनशे फ्लॅटची कॉलनी, बंगलो पण आहेत, फ्लॅटची कॉलनी, एक मोठं गेट आहे जिथं आता सोलापूर किती लोकांना माहित आहे मला माहित नाही. Lakshmi Vishnu mill, Jam mill, Narsing Girji mill, Solapur Sutgirini, Sola Yashwant Sutgirni या परिसरात जे काम करणारे लोक आहेत ना बांधवांनो, त्या भागात राहणारे प्रामुख्यानं मराठा समाजाचे, हे सगळे त्या मिलमध्ये काम करतात. त्यात सगळ्या मिल बंद झाले. त्यातल्याच एका विष्णू मिलमध्ये मी राहतो. त्या विष्णू मिलमध्ये खूप मोठं आपटे नावाच्या ज्वेलरीनं ते कॉम्प्लेक्स तयार केले रेसिडेन्शियल पंधरा सोळा एकरमध्ये. त्या कॉर्नरमध्ये साडेतीनशे फ्लॅट आहेत, चारशे फ्लॅट आहेत. आम्ही तिथं राहत असताना कोविडमध्ये, कोरोनाच्या काळामध्ये आपण एकमेकाला बोलताना मास्क घालत होतो, एकमेकाला स्पर्श करत नव्हतो, शिवत नव्हतो. प्रचंड वाईट परिस्थिती. अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला सगळे घरात बसले होते, पण सर्वसामान्य मराठी शेतकरी बांधव सगळे बांधावर काम करत होते. पण शहरातली परिस्थिती वाईट होती, बाहेर फिरू पोलीस देत नव्हते, जिथे ताड होत ते. आणि अशा परिस्थिती माझ्या कॉलनीमध्ये साठ ते सत्तर डॉक्टर राहतात. आता बाहेरच्या लोकांना आत द्यायचं नाही कॉलनीत, कोणाचा संपर्क यायला नको. एक जरी माणूस आला आणि त्यानं व्हायरल इन्फेक्शन भयानक डेंजर होतं त्यावेळेस. कोरोना काय आहे डॉक्टरांनाच माहीत नव्हतं, उपचार कशी बी चालत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण ठरवलं की आतल्या मोलकरणींना सगळ्या बंद करून टाकू. धुनी भांडी करणाऱ्या, फरशी स्वच्छ करायला येणारा, स्वयंपाक करायला येणाऱ्या बायकाच्या कॉलनीत आहेत, स्पेशली डॉक्टरांच्या घरी लागतातच, उद्योजकांची कॉलनी, त्यामुळं तिथं काम करणाऱ्या महिलांची संख्या आहे एकशे पन्नास, बाहेरून कामाला येणार आत. मग सोसायटीची सभा झाली, तिथे निर्णय झाला की या महिलांना ओळखपत्र दिल्याशिवाय आत सोडायचं नाही. त्या सगळ्या महिलांची आधार कार्ड घेण्यात आली, फोटो घेण्यात आली, ओळखपत्र I D तयार झाला इंद्रधनु सोसायटीचा आमच्या.
आम्ही वर बसून किती वेळ बसणार घरात जेवण करून? मी वॉचमनच्या केबिनला येणार, गप्पा टप्पा मारून परत वर जाणार. बाहेर तर रस्त्यावर फिरता येत नव्हतं. मग मी रजिस्टर चेक केला, अरे काय झालं आपला निर्णय वॉचमन? ते झालं, सगळ्याचे आधार कार्ड आले, फोटो आले आणि I card द्या ठरलं म्हणून. करू शकता, पण सत्याचा तुम्ही पराभव करू शकत नाही. हे ज्वलंत उदाहरण म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. बांधवांनो, या चळवळीत काम करत असताना दहा वर्षात असंख्य लोक भेटले.
बहुजनांच्या विचाराचा वारसा जपले ते शाहू फुले आंबेडकर, ज्यांनी नियोजन केलं माढा सकल मराठा समाज. या व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे मार्गदर्शक आदरणीय राजनभाऊ जाधव, महाराष्ट्रामध्ये समाजाचं काम करणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या टाचला टाच लावून काम करणारे श्री माऊली पवार, मोहोळ तालुक्याचे समन्वयक सन्माननीय श्री लाळे वकील साहेब, प्रशांतजी सातपुते, सर्व व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर बसलेला सर्व सकल मराठा लहान थोर मंडळी यांना मानाचा जय महाराष्ट्र. हे आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे. आतापर्यंत माझी विनंती आहे, मतभेद बाजूला ठेवा. तुम्ही साधं उदाहरण घ्या, त्यांच्या सगळे जी टाकून दिलेली तुमच्या माढा मतदारसंघातच उभा राहिले होते हाके, ज्या हाकेनं आज आरोप केलाय की मराठ्याचा आमदार मनोज जरांगे पाटलाला पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये देते ते. माझं चॅलेंज आहे, इथं पत्रकार आहेत, ज्या आमदारनं पंधरा आणि वीस लाख रुपये दिले तर त्याचं तू नाव सांग, आणि ज्या आमदारनं म्हणलंय त्यानं मला पैसे दिलेत, हाकेला म्हणाव माझ्यासारखा सामान्य मराठा तुझ्यात आयुष्यभर पाणी भरेल, ही लक्षात ठेव. आणि जर नाही निघालं तर तू हाके गांडवच्या अवलाद आहे, तू तुझ्या जातीत जन्माला नाही, तू फोकाट आरोप करतोय, तू कोणा तर सुपारी घेऊन आरोप करतोय, असा माझा त्यांच्यावर आरोप आहे. आणि त्या आरोपाचा कोण त्याचा भांडवल असेल त्यांना निरसन करावं. ही मनोज जरांगे पाटील सहजासहजी नेतृत्व उभा राहिला नाही, ह्याला वीस वर्ष गेले आंदोलन उभा करला आणि समाज एकत्र आणाला, स्वतःच्या आतड्या गळ्याला आणल्या, त्या स्वतःच्या लेकरा बाळाचा बायको लेकराचा संसार वाटेवर मांडलाय. हा माणूस सहा सहा महिने घराकडे जात नाही, बायकोचं तोंड बघत नाही, आईबापाचं तोंड बघत नाही, लेकरा बाळाचं तोंड बघत नाही. आपण इथं मिटिंगला येताना दहा वेळा आपल्याला बायकोचा फोन आलाय, पोराचा फोन आलाय, शेजाऱ्याचा फोन आलाय. याचा विचार केला पाहिजे. तुम्ही जागृत झालं पाहिजे, तुम्ही मराठा म्हणून पाठीमागे उभा राहिलं पाहिजे. साधं उदाहरण सांगतो, आज आपल्या पाठीमागं मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, अजून अठरा पगड जाती लोक आहेत. आम्ही कोणाचं आरक्षण मागत नाही काढून, आणि आमचं बी देणार नाही. हा, तुमचं आम्ही घेत नाही, आमचं बी तुम्हाला देणार नाही. राजश्री शाहू महाराजांनी जी संविधानामधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं ओबीसी आणि कुणबीमधलं आम्ही आरक्षण मागतोय. आमच्या आरक्षणाला धक्का न लागता, जे ते आमदार उठतोय म्हणतोय आरक्षणाला धक्का न लागता, अरे मत घेताय तुम्ही मराठी, आमच्या भावात मारामारी लावताय. एक सुद्धा मराठ्याचा आमदार बोलणार, दोनशे नऊ आमदार आहेत, आणि मला वाटतं सत्तावीस खासदार आहेत, सगळे निवडून आले ते मराठ्या. कुठल्या पक्षाचा खासदार नाही त्यानं मराठ्याचा आमदार नाही, त्यानं मतं घेतली नाही. प्रत्येक गावात आमच्या पार्टीचे लोक आहेत ते मराठ्याचे, मराठा समाजाचे आहेत. ते मारामारी केली आहे. स्वतःच्या आईबापाचं वरिसरात असलं तर काय काय पुढाऱ्यांनी वेगवेगळं गाठलंय, ही वस्तुस्थिती आहे. आपण तुम्हाला मतं दिली ते, पण तुम्ही आमच्या बायका लेकरासाठी ना. मित्रांनो, ही लढाई अस्तित्वाची आहे. ही एकट्या जरांगे पाटला ही लढाई नाही, इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मुलाची लढाई आहे. आणि ज्याला ओबीसी मधनं शिक्षणाला ही मिळाले, ऍडमिशन मिळाले, त्याच्या व्यथा बघा, आणि ज्याचं ओपन मधनं ऍडमिशन झालं नाही त्याच्या व्यथा बघा. तुम्ही राजकारण सोडून द्या, राजकारण हे गौण विषय. तुम्हाला कुठं जाय तिथं जावा. ओबीसीतनं आरक्षण घेऊन आले, तुम्हाला कुठं जाय तिथं जावा, आमचं काय घेणं देणं नाही. पण समाज म्हणून तुम्ही पाठीमागं उभा राहा, गरीबाच्या लेकरा पाठीमागं उभा राहा. तुम्ही आता कुणी राग मानला घेऊन जाताय तिथं, काय या गरीबाच्या लेकरा पाठीमागं उभा राहत ना. तुम्हाला उभा राहावं लागेल आणि तुमच्या लेकरा बाळासाठी उभा राहावं लागेल. जरांगे पाटला जो ओबीसी निघाले तुम्हाला आज मी सांगतो, पण समाजातलं लेकरू ओबीसी मधनं डॉक्टर झालं पाहिजे, I S अधिकारी झालं पाहिजे, ही स्वप्न घेऊन चाललेलं लेकरू आहे. म्हणून येणाऱ्या सत्तावीस तारखेला मग आता शंभूराजाने सांगितलं प्रत्येक गावामध्ये बैठक झाली, शंभर टक्के सगळ्या गावात बैठक चालू आहे. त्या फक्त तुम्ही आमच्या माढा तालुक्यातलं माढ्यामध्ये प्रत्येक आंदोलन यशस्वी करताय, म्हणून माऊली पवार म्हणला काही करावं लागते पण तिथे जावं लागते. आता कुरुला बैठक आहे, सवा अंकोलीला बैठक, माऊलीच्या गावात बैठक आहे, पण माऊली म्हणला मी येत नाही. आता उद्या माझ्या गावात कोताळ्यात बैठक आहे, माऊलीन राजन भाऊन मागात हात वर केल्यात. मग आता ह्यांच्या बरोबर मी धुणं धुवू लागतोय, पण ही माझ्या गावात येणार ते, पण तुमच्यासाठी आले ते, त्याबद्दल ह्यांचा सुद्धा आभार. आणि तुम्ही कमी लोक आहे ते असं म्हणू नका, मराठीची लोक जादा झाले की हळूहळू कोणाचं गुराचं काम आहे काय आहे, भरपूर लोक आहे ते. आणि कसं आहे, जरांगे पाटील एकटेच लढते. आता ह्या पंढरपूर तालुक्यात एक हरामखोर आहे, आंदोलनाची रथयात्रा केल्या, हरामखोर माणूस लॉजला आंदोलन असते, एसीच्या गाडीत आंदोलन असते, भट्टीचे कपडे घालणं असते, साडेचार हजाराचा रेडचीचा बूट घालणं असते आंदोलन. अरे जरांगे पाटला या पायात चप्पल नाही आणि अंगावर वीस रुपये मीटरचं कापड नाही, त्याला आंदोलन करता म्हणते ते. सरकारनं उभा केलेलं ते आंदोलन पंढरपूर तुमच्याच भागातलं आहे ते. आम्ही त्याला आम जो जरांगे पाटलाच्या आंदोलनात आडवा येईल तो हरामखोर मराठ्याचा नाही बाबा, मग तो कोण बी असू द्या, भले मी स्वतः असू द्या, पार्टी तुम्ही कुठल्याही राहा, आरक्षण मिळाल्यानंतर जरांगे पाटलांनी तुम्हाला सांगितलं नाही पार्टी सोडा, तुम्ही तुमच्या नेत्याचं धुणं उन्हं काय धुयाची धुवा, पण उद्या आपल्या लेकराबाळासाठी तुम्हाला पाठीमागे खंबीरपणाने उभा राहावा लागेल. लय लांबवत नाही, मला कुर्लेला जायचं आहे, त्यामुळे लांबलेला आकडते घेतो आणि एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर माफी मागतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशी जी टीम तयार झालेली आहे इमानदारीनं, जसे दादानी लाईन सोडलेली नाही, त्याप्रमाणे प्रामाणिकपणा ठेवून तशीच टीम ही देखील टीम आज प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीची लोक दादांच्या पाठीमागे उभारल्यामुळं त्या पद्धतीनं काम, कारण एक माणूस कुठलंच काम करू शकत नसतो, हे लक्षात घ्या. आज ही टीम प्रामाणिकपणे फिरतीये, यांना काय कुठला भत्ता कुठले काय पैसे बिसे मिळत नाहीत. हा, तुम्ही म्हणसाल की काहीतरी कुठनं तरी येत असतील तर त्याच्यावर चाललंय. स्वतःच्या खिशामधले पैसे घालून आज हे लोक दर आंदोलनाच्या वेळेस फिरतायत, हे लक्षात घ्या. स्वतःचा वेळ सगळा घालून हे करून ते प्रत्येकाला त्याच्यासाठी, कारण स्वतः आपल्यासाठी आलेत ते ऍक्च्युली, प्रत्येकाला त्याचा आपल्या मराठा समाजातल्या सर्व लोकांना ह्याचा फायदा होणार आहे. खरं तर आपण पाहिलं असेल सुरुवातीला जे अठ्ठावन्न मोर्चे झाले त्यावेळेला मराठा समाजाला नेतृत्व नव्हतं आणि कुठलीही आंदोलनं, कुठलाही संघर्ष हा नेतृत्वाविना कधीही सक्सेस होत नव्हतो नसतो. त्याप्रमाणे अठ्ठावन्न मोर्चे झाले, परंतु त्यातनं आपल्याला फलित काहीच मिळालं नव्हतं, हे लक्षात घ्या. परंतु खरं तर आपण ह्याचीच वाट बघत होतो की मराठा समाजाचं एखादं नेतृत्व प्रामाणिक पुढे समोर यावं आणि ते जरांगे दादाच्या जरांगे पाटलाच्या माध्यमातून आपल्या समोर ते नेतृत्व आलं. आणि आपण आज पाहिलं असेल तर, कारण कोणीतरी नेतृत्व पाहिजे, शासनाला देखील त्या डायलॉग करायसाठी नेतृत्व असं लागतं, नाहीतर कुणावर चर्चा करायची नेमकी आणि काय करायची, प्रत्येकावर वेगवेगळ्या चर्चा हो.
कुटुंबासाठी उभा राहिला. हे त्या रात्री नाही सत्य आहे ती सर मी सांगतो. त्यावेळेस एक मोठा आधार दिला माऊली भाऊ, तुम्ही वागता तसं करता, कृती आणि विचाराची साथ आहे माऊली भाऊनी दाखवून दिले. म्हणून सांगतो मनोज जरांगे पाटील सुद्धा तशाच पद्धतीचा त्यांचा एक आदर्श घेऊन एक चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये विचाराची धारा घेऊन असं डगमगले नाही आणि आपण त्याचा एक सोंगाडी म्हणून तेच काम करत आहोत. म्हणून आता एकोणतीस तारखेला कदम तात्या असो किंवा आमची टीम असो, आम्ही नारायणगडला गेलो, कदम तात्या बरोबर आहे नाही, नारायणगडला मुक्कामाला गेलो, रात्रभर थांबलो आणि कार्यक्रमाला गेलो. कारण का मनवथून काम करावं लागतं, कुठं तर त्यावर फळ मिळतं. आणि तेच काम आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं माऊली भाऊच्या व राजन भाऊ सगळ्या ग्रुपच्या वतीनं, जाळे साहेब तुम्ही तर सर्वसामान्य माणसाच्या वा जी काय बातम्या असतात की जी काय भावना असतात त्याला वाचा फोडायचं काम मनापासून करता. त्या आज एक आज नाही राहू द्या. आज
चालू.
प्रत्येक समाजात जी काय भेडसावणारे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम ही टीम करते. आणि म्हणून दादा खऱ्या अर्थानं आता आपली एकच लढाई शेवटची लढाई असं वाटतं मला, कारण ह्या अनाजी पंतानं सगळ्या गोष्टीत गोलमाल केलंय मराठ्याला, गोलमाल प्रत्येक गोष्टीत कुठेतरी कुठेतरी
घातली आणि आपले ग्रेट मराठे फोडले आणि आपोआप तुकडा टाकला आणि लाळ गाळ बसले तिथं, लाळ गोठत बसले. पण मनोज दादा आमचा एक देवाभावाचा माणूस आहे आणि त्याच्यासाठी आपण जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल तेवढा आपण आपण एकोणतीस ऑगस्टला, त्याच्या अगोदर सत्तावीस तारखेला आपण त्यांच्या ज्या उपोषणाला आहे मनापासून पाठिंबा प्रत्येकाने द्यायचा आहे. ज्याच्यापाशी वेळ नाही त्यांनी पैसा द्यायचा आहे, ज्याच्यापाशी वेळ आहे त्यांनी काय जरूर यायचं आहे. आणि असे एका तन मन धनाने काम करून आपल्याला आरक्षण एकोणतीस तारखेला घेऊनच यायचं आहे. मराठीची ताकदच दाखवायची आहे, नुसतं बोलायचं नाही. आम्ही कोणत्या इतर समाजाला नावं ठेवत नाही, तर आम्ही हक्काचं मागतोय, आमच्या हक्काचं मागतोय, जी बाबासाहेबांनी आम्हाला घटनेत दिलंय ती मागतोय, हक्काचं पाहिजे. आणि तेच मनोजदादाच्या रूपाने आपण आज सर्वच्या मितीनं आपण एकत्र होऊन एकोणतीस तारखेला आपण मुंबईत मराठे काय आहेत ह्याची एक झलक दाखवणार आहोत. बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सगळे टिकतेत आणि ते टिकण्यासाठी ते आलेत. शिवाजी महाराजांबरोबर मावळे सगळेच नव्हते, ठराविकच होते, त्यांना घेऊन आपल्याला लढायचे. पण एकच ह्या स्टेजवरनं सांगतो की आत्ता आपण गेल्यानंतर जसं आता शंभूने सांगितलं की जाधववाडीमध्ये मीटिंग वगैरे चालू आहे, तसं आपापल्या गावात प्रत्येकाने फक्त जरी मिटिंग घेतली आणि नियोजन केलं तरी सगळ्याच गोष्टी पुढे होतात. जे काय पुढचं नियोजन आहे ते माऊली दादा सांगतील आपल्याला. एवढंच बोलतो आणि थांबतो.
जरांगे पाटलांनी उपोषणाला बसले होते त्या त्यावेळेस माढ्यात आम्ही सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदा की ठिणगी कुठली असो, रस्ता रोक असो काय असो, ती माढ्यात आम्ही पहिल्यांदा सुरुवात करतो. आणि ते आम्ही काय कुठल्या कायद्याला तर कसं आहे, इतक्या दिवस झाला आंदोलन करतोय, काय भेट नाही, किती पण गुन्हे दाखल होते आमच्यावर, पहिल्यांदा आमची सही असती, घर आमच्यावर गुन्हा दाखल. कारण का तर आता लय झालं ह्यांचं, कित्येक वेळा आंदोलन करून पण ह्यांना न्याय द्यायचा कळत नाही. आज आपण सर्वजण मराठा आरक्षणाच्या हक्कासाठी लढतोय. कित्येक पिढ्या आपल्या चाळीस वर्ष झाला अं, आपला लढा चालू आहे मराठा आरक्षणासाठी. आणि आज आता जर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शेवटच्या म्हणजे आपल्या आरक्षणाच्या शेवटच्या टप्प्यावर आलेला आहे आणि त्याच्यासाठी ही जी आज लढाई आहे ही शंभर टक्के मी तर म्हणतो ही शेवटची लढाई असणार आहे आणि शंभर टक्के आपल्याला मनोजदादाच फक्त आरक्षण देऊ शकतात. आणि तुम्ही पाहिलं असेल की मनोजदादामुळे कुणबी दाखला दाखले, पण मनोजदादांनी हा हा मुद्दा उचलून धरल्यामुळं आज आमचे सापटण्याचे उबाळे दादा आज त्यांचे सगळे उबाळे कंपनी म्हैसगाव सगळं उबाळेच आहे, सगळे आरक्षण मध्ये मनोजदादामुळे बसलेलं आहे.
राहू दे लागा गौतमला म्हणा.
लवळा लोकडे
हा.
लहुळा लोक असतील म्हणजे सगळे राहतात, दारपळा असेल सगळ्या गावात, हा उंदरगाव सगळीकडे निघले ती.
आता उंदरगाव.
ही कुठं तर आरक्षणचा मनोजदादामुळे फायदा झालाय. आणि मनोजदादांनी हाक दिलेली आहे की आपण सर्वजण मनोजदादाला आपण मुंबईपर्यंत इथे पोच करायचंय. आणि मनोजदादा तर उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसले आणि त्यांच्या तर काय जीवास बरवाट झालं. तर आम्ही हेतून ह्या सभेतून सांगू इच्छितो की शासनाला ह्याचा परिणाम इतकं भोगायला लागते ना की तुम्ही विचार सुद्धा करणार नाही की आम्ही तांडव करू, एवढंच बोलतो. आणि सर्वजण तुम्ही कमी वेळात उपस्थित राहिला त्याबद्दल सकल मराठा समाज वतीने तुमचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माढेकरांना एकच गोष्ट सांगण्यासाठी आले, उरलेलं मौलीदादा आहेत, राजनभाऊ आहेत, महेशरावांनी आता सांगितलं, जे प्रत्येक गावात जाऊन सांगतोय ते इथेही सांगतो. उद्या या मराठा आरक्षणाचा इतिहास लिहिला जाणार आहे. या महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या इतिहासाचं पुस्तक कधीतरी तुमच्या नाताच्या, तुमच्या नातीच्या, तुमच्या पंतूच्या, पंतीच्या, लेकाच्या, लेकीच्या हातात पडणार आहे. त्यावेळेस कदाचित केस पांढरी झालेली असतील, मान हलायला लागली असेल, हात थरथर कापत असतील. त्यावेळेस कधीतरी ते पुस्तक वाचताना त्याच्या हातामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या मराठा आरक्षणाच्या इतिहासाचा धडा त्याच्या वाचनात येणार आहे. मराठा आरक्षणाच्या सोलापूर जिल्ह्याच्या धड्यामध्ये कधीतरी माढा तालुक्याचा कुठेतरी उल्लेख असणार आहे. आणि माढा तालुक्याचा उल्लेख वाचत असताना त्या पोराला, तुमच्या तुमच्या लेकाला, लेकीला, नाताला, नातीला प्रश्न पडणार आहे की अडीच एकरवाला आणि पस्तीस किलोवाला मनोज जरांगे पाटील माझ्या गरजवंत मराठ्यांच्या आणि गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी प्रामाणिकपणे न मॅनेज होता मुंबईला गेला होता. त्यावेळेस बापा बापा, आज्या आज्या तू कुठं होता? त्यावेळेस तुम्हाला खाली मान घालायची वेळ आली नाही पाहिजे. मान मान हलत असली तरी ती ताट ठेवता आली पाहिजे, हात थरथरत असेल तरी तो मजबूत ठेवता आला पाहिजे. आणि तुमच्या लेकाला, तुमच्या लेकीला, तुमच्या नाताला, तुमच्या नातीला अभिमानानं छाती फुगून सांगता आलं पाहिजे, ऊसाची दारं धरली होती, ऊस बांधून घेतला होता, जरशाच्या वैरणकाडीची व्यवस्था केली होती आणि अडीच एकरवाल्या आणि पस्तीस किलोवाल्या मनोज जरांगे पाटलाबरोबर तुझ्या आरक्षणासाठी मी मुंबईला गेलो होतो. हे अभिमानानं सांगायचं असेल तर सगळी कामं उरकून घ्या, अजून दोन चार दिवस वेळ आहे. न भूतो न भविष्यती असा लढाय. स्वाभिमानी समाजाला स्वाभिमानी नेतृत्व मिळालंय, प्रामाणिक समाजाला प्रामाणिक नेतृत्व मिळालंय, न मॅनेज होणाऱ्या समाजाला न मॅनेज होणारं नेतृत्व मिळालंय. दोन चार लोक बोलत असतील, दुर्लक्ष करा. खानदानी सवाशीन आणि ठेवलेली ह्यात फरक असतो. मी आता वकील माणूस असल्यामुळं काय त्याच्या पुढे जास्त काय जात नाही. आपण खानदानी सवाशीन आहे, ठेवलेली दोन चार काय बोलत असतील दुर्लक्ष करा, पण आपल्या प्रामाणिकपणे तुमच्या लेकरासाठी लढणाऱ्या जरांगे पाटलांच्या मागे उभे राहा. माढेश्वरीच्या आशीर्वादानं पावन झालेल्या भूमीमध्ये तुम्हाला सगळ्यांना हात जोडून साकडं घालतो. असा नेता सारखा सारखा मिळत नाही, मिळालाय त्याच्या सोबत उभं राहा, तुम्ही नक्की उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार मानतो. जय जिजाऊ.